नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. हा आहे सातपाटी टेंभोडे रोड. बघू शकतो आपण, ही जी जनावरं आहेत ही इथे नेहमी बसलेली असतात, कारण इथे ह्यांना खाणं टाकलं जातं, इथे कचरा फेकण्यात येतो. बघू शकतो आपण, या बाजूला हे मोठं गटार आहे, इथे कचरा टाकला जातो. इथे कचरा टाकला जात असल्याने ही मोकाट गुरं इथे जम बसवून असतात. बघू शकतो आपण, हा नेहमीचा प्रॉब्लेम आहे. तसाच या जनावरांच्या पुढं खाणं टाकण्यात आलेलं आहे आणि मेन रोडवरच ही गुरं अशी या पद्धतीने बसलेली आहेत. अशामुळे नेहमी इथे अपघात होण्याची शक्यता असतेच असते. आता हे आपण बघू शकतो, समोरून बस येते. दोन्ही बाजूला ही उघडी गटार असल्या कारणाने इथून वाहनं चालवणं थोडं जिकिराचं होतं. आता बघा, ही बस आली तरी ही गाय उठत नाही आहे. ती तर जनावरं आहेत, त्यांना आपण नाही बोलू शकत काही, पण इथे हे अशा पद्धतीने कचरा टाकण्यात येतो, यात खाणंसुद्धा असतं, त्याच्यामुळे ही जनावरं इथे बसलेली असतात. टेंभोडे सातपाटी मुख्य रस्ता आहे हा. नेमकी कोणाची मुकाट गोरं आहेत आणि ह्यांना का घरी नेलं जात नाही, असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. बघू शकतो आपण, हे आहे बघा, इथे डम्पिंग टाकलेलं आहे. हे भलं मोठं गटार आहे इकडे. इथे नेहमी कचरा टाकण्यात येतो, त्याच्यामुळेच इथं या गायी आणि काही कुत्रे वगैरे बसलेले असतात. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे चॅनल सबस्क्राईब करा.